नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेबद्दल आलेला सर्वात मोठा अपडेट. अपडेट काय आहे नेमकं, तर चला समजून घेऊया. तुम्ही आमच्या चॅनल इंडिया न्यूज अपडेटवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ladki bahin yojana जी आहे ना, याच्यात एक सर्वात मोठा अपडेट आलेला आहे. आता त्या महिलांना जे आहे मिळणार नाहीत पैसे, तुमच्याही आत असू शकतं समावेश. म्हणजे की मित्रांनो, आता जी लाडकी बहीण योजना आहे त्या महिलांना नाहीत मिळणार पैसे, तुमचा यात असू शकतो समावेश. तर काय आहे नेमकं हे प्रकरण, तर आपण चला पूर्णपणे बघूयात नेमकं काय आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आता लवकरच मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची महायुती सरकारकडून ladki bahin yojana सुरू करण्यात आली आहे. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये या योजनेला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर जुलैपासून या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येत आहेत. नोव्हेंबरपर्यंतचे पैसे महिलांना मिळाले. आता डिसेंबर महिन्याचे पैसे कधी जमा होणार याची सर्वांना प्रतीक्षा आहे. दरमहा विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण ही योजना प्रमा प्रचारास प्रमुख मुद्दा बनली आहे. या योजनेवरून विरोधकांना सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. लाडकी बहीण योजनेसाठी लागणाऱ्या पैशांवरून प्रश्नांबाबत सबबत्ती करण्यात आली. मात्र दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी देखील विरोधकांना तोंडीस तोंड प्रत्युत्तर दिल्याचं या योजनेवरून विधानसभा निवडणुकून निवडणूक काळात वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यानंतर महायुती सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुती नेत्यांकडून करण्यात आली होती. तर दुसरीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना तीन हजार रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडनं करण्यात आली होती. दरम्यान पुन्हा राज्यात महायुती सरकार आलं तर ही योजना बंद पडेल, निवडणुकीसाठी ही योजना सुरू करण्यात आली असा आरोप देखील महाविकास आघाडीकडून करण्यात आला आहे होता. याला आता पुन्हा एकदा भाजपाने सुधीर मुनगंटीवार यांनी प्रत्युत्तर दिले आहे. लाडकी बहीण ही योजना सुरूच राहणार असं असल्याचं म्हटलं त्यांनी म्हटलं आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या वर आहे अशा लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाहीत. लाडक्या बहीण योजनेचे कर भरणाऱ्या महिलांचा अर्ज अपेक्षित नाही आहे. लाडक्या बहिणींना योजनेसाठी जे आधीचे निकष आहेत तेच कायम राहणार आहेत. दरम्यान सुधीर मुनगंटीवार यांच्या या वक्तव्या वक्तव्यानंतर आता ज्या कुटुंबांचे उत्पन्न हे अडीच लाखांच्या वर आहे किंवा ज्या महिला कर भरतात मात्र तरी देखील त्यांना या योजनेसाठी अर्ज केला आहे त्यांचा अर्ज बाद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही जी आहे ती सर्वात मोठी आणि सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. जर ह्या अटींमध्ये तुम्ही बसत नसाल तर कदाचित तुमचे पैसे थांबवू शकतात, पण जर मात्र तुम्ही या योजनेच्या अटींमध्ये बसत आहात तर ह्या योजनेचे पैसे तुम्हाला चालूच राहतील व हे योजनेचे जे पैसे आहेत जे पहिले तुम्हाला अडीच दीड हजार भेटत होते ते आता जवळपास एकवीसशे रुपये होण्याची पूर्णपणे शक्यता हो होऊ शकते. तर ही ती महत्त्वाची अपडेट आहे.